राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीत येत्या काळामध्ये क्रांतिकारक बदल घडणार असून या बदलात व्यापारी, शेतकरी आणि सभासद यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळंच आपल्या बाजार समितीचं नाव महाराष्ट्रात नाही तर देशभरात झालंय, असं सभापती अरुण तनपुरे यांनी म्हटलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवनात वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी सभापती अरुण तनपुरे होते, तर व्यासपीठावर उपसभापती बाळासाहेब खुळे, संचालक गोरक्षनाथ पवार, शामराव निमसे, रामदास बाचकर, सत्यजित कदम, रखमाजी जाधव, महेश पानसरे, सुभाष डुकरे, मारुती हार्दे, भाऊसाहेब खेवरे, प्रभाकर काळे, ॲडव्होकेट भानुदास नवले, दत्तात्रय कबाणे, मंगेश गाडे, सुरेश बाफणा, चंद्रकांत पानसंबळ, मधुकर पवार, दत्तात्रय शेळके यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. बाजार समितीचा वर्षभरातील कारभाराचा आढावा यावेळी घेतला गेला. राहुरीसह वांबोरी मार्केटमध्ये सर्व अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिल्यात. सुतगिरणीच्या जागेवर जनावरांचा बाजार सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी सोय झाली आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये फळे आणि भाजीपाला उत्पादन होत असल्यामुळे शेतमालाला होलसेल भाव मिळावा यासाठी स्वतंत्र फळभाजी मार्केट उभारण्याचं काम सुरू असून नगर परिषदेच्या माध्यमातून साडेतीन एकर जागा खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू आहे, असंही सांगितलं गेलं.
आज वार्षिक सभा, सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. गेल्या वर्षभरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार या ठिकाणी किती शेतमालाची आवक झाली, विक्री किती झाली आणि वाढावा किती झाली याचा संपूर्ण विवरण आपण या ठिकाणी सभेमध्ये केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या वर्षभरामध्ये मार्केट कमिटीचा कामकाज झालेलं आहे. त्याचबरोबर राहुरी मार्केटमध्ये असेल किंवा वांबोरी मार्केटमध्ये सर्व सुविधा आपण आता ह्या वर्षाअखेर पूर्ण केलेल्या आहेत आणि सूतगिरणीच्या जागेवर आपण पेट्रोल पंप सुरू केलेला आहे, त्या ठिकाणी गुरांचा बाजारही सुरू केलेला आहे. त्याचबरोबर आता जिनेगाईचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि फळांचा होलसेल मार्केट त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी साधारण पाच कोटी रक्कम आपण त्या ठिकाणी ठेवली. त्या पाच कोटीच्या रक्कमेमध्ये त्या ठिकाणी शेड तयार होईल आणि साधारण तीन ते चार महिन्यानंतर तो फळांचा मोंढा त्या ठिकाणी सुरू होईल. त्याचबरोबर राहुरी नगरपालिकेच्या माध्यमातून साडेतीन एकर जागा आपण भाजीपाल्याच्या मोंढ्यासाठी आपण या ठिकाणी खरेदी करणार आहोत. त्याचे तीस टक्के रक्कम आपण प्रांत कार्यालयात भरलेली आहे. बाकीची सत्तर टक्के रक्कम भरून ही जागा आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर त्या ठिकाणी भाजीपाल्याचं होलसेल मार्केट एक छोटंसं कोल्ड स्टोरेज त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. हे अशा प्रकारे त्या ठिकाणी भाजीपाल्याचं मार्केट चांगल्या पद्धतीने सुरू होईल. कारण आज आपल्या मार्केटयार्डमध्ये आपण मोकळ्या जागेमध्ये भाजीपाल्याचा लिलाव करतोय. एकदा त्या ठिकाणी गाळे पन्नास एक गाळे त्या ठिकाणी उभारल्यानंतर सगळ्या आडती त्यातले चांगल्या प्रकारे काम करतील आणि राहुरी तालुक्यात भाजीपाल्याचं उत्पन्न वाढत आहे, त्याची विक्रीची व्यवस्था त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारे कामकाज त्या ठिकाणी आपण आता मार्केट सभेमध्ये घेतलेलं आहे आणि अत्यंत खेळीमेळीचे वातावरणात आज ही सभा संपन्न झालेली आहे. सर्व या ठिकाणी आलेले सोसायटीचे सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी असतील, व्यापारी असतील, हमाल मापाडी बंधू असतील, या सगळ्यांनी येथे येथे येऊन या आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे ही सभा झालेली आहे. धन्यवाद.
सभेचं इतिवृत्त सचिव भिकादास जरे यांनी वाचलं, तर आर्थिक ताळेबंदाचं वाचन रामदास बाचकर यांनी केलं. प्रास्ताविक दत्तात्रय कवाणे यांनी करून सर्वांचे आभार चंद्रकांत पानसंबळ यांनी मानले. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.